अद्वैत आणि कला एकमेकांना वरमाला घालण्यासाठी अंतरपाटावर समोरासमोर उभे असतात. त्यावेळेस कलाच्या चेहऱ्यावर मोठा पदर असतो. अद्वैत तिची एक झलक पाहण्यासाठी बैचेन झालेला असतो. सोहम मात्र त्याला खूप चिडवतो की तू अंतरपाटाच्या पलीकडे गेला, अंतरपाट बाजूला झाला तरी तुला वहिनीची झलक काही पाहायला मिळणार नाहीये, पाहिला का किती मोठा पदर आहे तो. हे ऐकून अद्वैत खूप चिडतो आणि म्हणतो, हा माझ्या आयुष्यातील खूप महत्त्वाचा क्षण आहे, तो मला जगू दे, या आठवणी माझ्या मनात साठवून ठेवू दे, त्यामुळे तू गप्प बस. सोहम गप्प बसतो. तर इकडे कला मात्र खूप टेन्शनमध्ये असते. नैनाताई तू कुठे आहेस, मला हे लग्न नाही करायचं असाच ती मनात विचार करत असते. त्यानंतर गुरुजी अंतरपाट बाजूला करतात आणि अद्वैतला म्हणतात की आता तुम्ही नवरी मुलीच्या गळ्यात ही वरमाला घाला. अद्वैत हा नवरी मुलीच्या गळ्यात वरमाला घालण्याचा प्रयत्न करतो, परंतु कला ही इकडे तिकडे होते. त्यामुळे सर्वांना असं वाटतं की नैना ही चेष्टाच करत आहे. सागर आणि मुक्ताही तेथे असतात. सगळेजण हे लग्न एन्जॉय करत असतात. अद्वैत सुद्धा खूप खुश असतो, पण कलाला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. त्यानंतर अद्वैत हा नैना समजून कलाच्याच गळ्यात ही वरमाला घालतो. त्यामुळे अद्वैतला तर खूप आनंद होतो, परंतु कला मात्र खूप दुःखी होते. हे खूप चुकीचं घडतंय, मला हे लग्न नाही करायचंय असा विचार ती करत असते. त्यानंतर गुरुजी कलाला म्हणजेच नैनाला सांगतात की आता तुम्ही अद्वैतच्या गळ्यात, नवरा मुलाच्या गळ्यात ही वरमाला घाला. परंतु कला काहीच करत नाही, ती जागेवर तशीच उभी असते. त्यामुळे सर्वांनाच आश्चर्य वाटतं. इकडे संगीता ही देवाकडे प्रार्थना करत असते की माझी लेक हे काय करते, मी खूप चुकीचं वागले मला माहिती आहे, परंतु हे लग्न नीट पार पडू दे, असं काही चुकीचं होऊ नको देऊ. संगीता ही खूप दुःखी असते. तेव्हा कलाचे बाबा तिला विचारतात, काय झालं संगे, तू इतकी टेन्शनमध्ये का आहेस आणि तू हा नवस कधी बोलला होता की लग्नाच्या वेळेस नैना एवढा मोठा पदर घेईल? संगीता त्यांना काहीच सांगत नाही आणि म्हणते, हो मी हा नवस बोलले होते. त्यामुळे ही गोष्ट कलाच्या बाबांना पटत नाही आणि ते विचारतात, मला हे नाही पटत आहे, खरं खरं सांग काय झालंय. संगीता ही ढसाढसा रडू लागते. कलाचे बाबा विचारतात, काय झालं सांग मला. संगीता त्यांना सांगते, जेव्हा मी नैनाला बोलवण्यासाठी तिच्या खोलीत आले तेव्हा मला तिची चिठ्ठी सापडली की नैना ही लग्न सोडून पळून गेलीये, तिला हे लग्न करायचं नाहीये. हे ऐकून नैनाच्या बाबांना जबर धक्काच बसतो. संगीता पुढे सांगते, मला वाटलं आता आपलं काही खरं नाही, त्यामुळे मी जीव देण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात काजल आणि कला तेथे आले, त्यांनी मला वाचवलं, परंतु आपली अब्रू जाईल, इज्जत जाईल, आपण रस्त्यावर येऊ या भीतीने मी कलाच्या पाया पडले आणि तिला नैनाच्या जागी लग्नमंडपात उभं केलंय. आता ती अद्वैतशी लग्न करते. हे ऐकून कलाच्या बाबांच्या पायाखालची जमीनच सरकते. इकडे गुरुजी हे कलाला पुन्हा पुन्हा सांगत असतात की नवऱ्या मुलाच्या गळ्यात वरमाला घाला, परंतु कला ही खूप घाबरलेली असते. हे लग्न करण्याची तिची काही इच्छा नसते आणि ती काहीच करत नाही.
तेवढ्यात मुक्ताला घरून फोन येतो की सईची तब्येत बिघडली आहे. ती सागरला ही गोष्ट सांगते आणि त्यानंतर ती सरोज, अद्वैत आणि कला समजून नैनाचा निरोप घेऊन तेथून निघून जाते. ती गेल्यानंतर कला ही आणखीनच दुःखी होते. तर दुसरीकडे नैना आणि राहुल एका मंदिरात लग्न करण्यासाठी पोहोचतात. तेथे काही गुंड उभे असतात. ते नैनाची छेड काढू लागतात आणि विचारतात, तुम्ही येथे कशाला आलात? पळून जाऊन लग्न करायला आला वाटतं. लग्नच करायचं असेल तर मी तयार आहे. गुडघ्याला बाशिंग बांधून उभा आहे, माझ्याशी लग्न कर. हे गुंड नैनाला खूप त्रास देतात. तर इकडे राहुलची गर्लफ्रेंड रिपोर्टर ही खूप चिडते. राहुल तर म्हणाला होता की लग्न मंडपात नवरी येणार नाही, मोठी ब्रेकिंग न्यूज मिळेल, पण येथे तर नवरी आली आहे. राहुलने मला फसवलं असं तिला वाटतं. काजल ही आपल्या मित्रांबरोबर नैनाला शोधत असते. तेवढ्या तिला नैनाचं पेंडेंट सापडतं. नैना याच रस्त्याने पुढे गेली असेल असं तिला वाटतं. तर इकडे राहुल या गुंडांवर खूप चिडतो, त्यांच्या थोबाडीत मारतो, त्यांची चांगलीच धुलाई करतो आणि म्हणतो, आत्ताच्या आता नैनाची माफी मागा. हे गुंड नैनाची माफी मागतात आणि तेथून पळून जातात. राहुल हा आपल्यावर किती प्रेम करतो हे पाहून नैना खूप आनंदी होते. तर इकडे कलाचे बाबा हे संगीतावर खूप चिडतात आणि म्हणतात, तू खूप चुकीचं वागलीये. नैनाच्या चुकीची शिक्षा तू कलाला का देतेस? तिला लग्नाला का उभं केलं? तुला काय वाटतं, जर हे लग्न झालं तर तो अद्वैत आणि त्याचं कुटुंब कलाला सांभाळतील का? सुखाने संसार करू देतील का? तिचं जीवन ते खूप अवघड करून ठेवतील. संगीता म्हणते, नाही, ते असं काही नाही करणार. ती खूप चांगली माणसं आहेत, ते आपल्या कलाला सुखात ठेवतील. परंतु कलाचे बाबा यासाठी तयार होत नाही आणि म्हणतात, मी आत्ताच्या आत्ता जाऊन हे लग्न थांबवतो. पण संगीता त्यांचा हात पकडते आणि सांगते, तुम्ही असं नाही करू शकत. असं केलं तर आपण रस्त्यावर येऊ, कारण या लग्नासाठी मी आपलं घर गहाण ठेवलंय आणि वीस लाखांचं कर्ज काढलंय. कलाच्या बाबांना जबर धक्काच बसतो. संगीताने हे का केलं, मला का सांगितलं नाही असा विचार करून ते डोक्याला हात लावतात. संगीता त्यांना म्हणते, मला माफ करा, पण चला आपल्याला आपल्या लेकीचं कन्यादान करायचंय. इकडे कला ही तशीच उभी असते, परंतु कलाचे बाबा म्हणतात, नाही, मी हे कन्यादान करणार नाही. मी माझ्या मुलीच्या आयुष्याच्या वाटोळं करणार नाही आणि अद्वैत आणि त्याच्या कुटुंबालाही फसवणार नाही, त्यांना सगळं सत्य सांगेल. इकडे मुलीचे बाबा अजून का आले नाही हे पाहण्यासाठी अद्वैतचे बाबा तेथे पोहोचतात आणि कलाच्या बाबांना म्हणतात, तुमची मनस्थिती मी समजू शकतो, पण तुम्हाला आता कन्यादान करायचंय, तुम्ही चला माझ्याबरोबर. कलाच्या बाबांचा नाईलाज होतो आणि ते मंडपात येतात आणि संगीता कलाचे बाबा कलाचं कन्यादान करू लागतात, परंतु कला अजूनही लग्नासाठी तयार नसते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अद्वैत जेव्हा कलाच्या गळ्यात मंगळसूत्र घालत असेल त्याच वेळेस कला आपल्या डोक्यावरील पदर बाजूला करेल आणि कलाला पाहून सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.